एकल अभियान अंचल संच गांडोळे तालुकास्तरीय खेलकूद प्रतियोगिता ठिकाण दत्त मंदिर चिकाडी, तालुका दिंडोरी येथे आयोजित करण्यात आल्या होत्या. यामध्ये 100 मीटर, 200 मीटर धावणे, लांब उडी, उंच उडी, कबड्डी यामध्ये सहभाग, लहान गट, मोठा गट, मुले मुली यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला आहे. यामध्ये उत्कृष्टपणे प्रतियोगितामध्ये ज्या खेळाडूंनी चांगल्या प्रकारे खेळल्यामुळे त्यांची निवड जिल्हास्तरीय निवड करून निवड झालेल्या खेळाडूंना जिल्हास्तरीय खेळण्यात येईल. शेवटी उत्कृष्ट विजेता खेळाडूंना तालुकास्तरीय स्पर्धा पार पडल्या. यावेळी प्रमुख पाहुणे संच अध्यक्ष छगन गवळी, संच प्रमुख नामदेव गावित, संच व्यास विष्णू जाधव, आचार्य गणेश गांगुर्डे, हिरामन भोये, धर्मराज चौधरी, गीता गवळी, सुनीता चौधरी, कैलास गायकवाड या सर्वांच्या अध्यक्षतेखाली स्पर्धा खेलकूद प्रतियोगिता ठेवण्यात आल्या. शेवटी विजेत्या खेळाडूंना वही, पेन, बक्षीस वितरण करण्यात आलं आणि उत्कृष्ट जिल्हास्तरीय खेळाडू निवड झालेल्या खेळाडूंना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी कार्यक्रमाच्या शेवटी निरोप समारंभ उत्साहात पार पडला. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी धर्मराज चौधरी, पेठ.